नमस्कार. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना सप्रेम जय महाराष्ट्र. मतदार बंधू भगिनींनो, आपल्याला हिरा डायमंड या चिन्हासमोरील बटन दाबून सामान्य मतदार बांधवांनी सामान्य उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. तर आपलं डायमंड हे चिन्ह आहे. आपली लढाई ही सामान्यांनी सामान्यासाठी उभा केलेली ही लढाई आहे. आपल्याला सरकारमध्ये जाता यावं आणि विधानसभेमध्ये आपला आवाज बुलंद आणि कायम आणि जिवंत राहावा यासाठी तरुण म्हणून मतदारसंघामध्ये आपणच उभा राहिलेलो आहेत. आज गंगाखेडमध्ये तहसील कार्यालय येथे मीटिंग होती. मीटिंग मी अटेंड केली. त्यावेळेस ऑब्झर्व आले नाहीत, खर्च वगैरे दाखल करायचा होता, तो थोडा थोडा वेळ लागला. त्याच वेळेमध्ये आपण शहरामध्ये जे व्यापारी आहेत अनेक दुकानामध्ये भेटी दिल्या, त्यांना आपण आपल्या पोलचिट्या देण्याचा प्रयत्न केला. तर प्रतिसाद चांगला आलेला आहे, उत्कृष्ट. त्यामध्ये थोडासा फेक नेरेटिव्ह असाही झालेला आहे, पसरलेता पसरवण्यात आलेला आहे की मतं खाण्यासाठी वगैरे उभा राहिलो. तर त्या व्यक्तींना, त्या मतदार बांधवांना जे नवीन आहेत ते कुठल्या तरी ह्यांचे उमेदवारांचे समर्थक किंवा अंधभक्त असू शकते. त्यांनी एक वेळेस हे करावं की कुठल्या वयात हा माणूस कुठल्या स्टेपला गेलेला आहे. सामान्य उमेदवार हा एक रोडवर चालणारा एकटा, मी एकाही माणसाला माझ्यासोबत राहू दिलं नाही आज एकट्याने पूर्ण गंगाखेड शहरामध्ये व्यापाऱ्यांशी भेटी घेतल्या, जिथं आपले मित्रसंबंध होते सर्वांना विनंती केली आणि भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. तर एकटा माणूस काय करू शकतो हे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कळेल. तर अशा मतदार बांधवांनी थोडंसं इतिहास आणि जरा विचार करावा, आपण काय करीत आहोत आणि आपल्याच वयाचा माणूस कुठं गेलेला आहे आज. आज विधानसभा आणि लोकसभेचा आणि दोनशे कोटी आणि दोन हजार कोटीची गोष्ट करत आहे. हे आपल्या मतदारसंघामध्ये पैसे येतात. जे आमदार निधीचा वार्षिक जो निधी येतो तो पंधरा ते वीस कोटीपर्यंत येतो, तो आमदार कुठल्याही फंडामध्ये वापरू शकतो. त्यामध्ये आपण जी योजना जाहीर केलेली आहे की आमदार लाडली परियोजना, जशी ही मुलींसाठी योजना आहे, बेरोजगार मुलींना प्रत्येक मुलींना त्याच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट आमदाराकडनं, आमदार निधीमधून, आमदार काय खिशातून देणार नाही, ते ते त्याला एक पाच लाख रुपये पेमेंट पगार असतो आणि भरपूर सुविधा असतात, ती गोष्ट वेगळी आहे, ते ती मला तर त्याची अपेक्षाही नाही.
जर एखाद्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याला अशी परिस्थिती आली, शेतकऱ्याला किंवा मध्यम व्यापाऱ्याला, की खूपच कर्जामध्ये डुबलेला आहे, कर्जावर कर्ज, कर्जावर कर्ज, एक कर्ज मिटवण्यासाठी दुसरं कर्ज, त्याच्यावर कर्ज, त्याच्यावर कर्ज आणि त्याच्यावर व्याज आणि त्याच्यावर व्याज, चक्री व्याज, असा जो शेतकरी अडकलेला आहे त्याला मी माझा पगार देखील देणार आहे. मला काय अपेक्षा नाही, मला फक्त मतदारसंघाचा कायापलाट करायचा आहे आणि मला हे नाम नाव कमवायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. सामान्य हे एक आदर्श द्यायचा आहे पुढच्या पिढीला. मी आजही मग शरीर निरोगी आहे, मला काही प्रॉब्लेम नाही, शरीर हीच माझी सर्वात मोठी संपत्ती आहे, मी जनतेतला आहे, मला कुणाचीच भीती नाही. बाकीच्यांना बॉडीगार्ड पोलीसवाले सोबत ठेवावं लागतात, मला काहीच नाही, मला माझा विरोधक कोणीच नाही. वैचारिक मतभेद असेल तर ते मतदार जे आहेत आपले ते फेक नेरेटिव्ह करत आहे की काही काही उमेदवारांचे फॉलोअर्स, तर आपण तसं काही मतं खाण्यासाठी वगैरे काही उभा राहिलेलो नाही. तसं तुम्हाला आपल्याला भरपूर सगळ्या ऑफर आलेल्या, आपण सगळ्या ऑफर धुळीत मिसळून टाकलेल्या आहेत, आपण कुठलेही ऑफर ऑफर स्वीकारलेली नाही. तरी आता येणाऱ्या काळामध्ये आपण सत्तेमध्ये जाणार आहोत, प्रवेश करणार आहोत आणि जे वर्ष वार्षिक निधी आहे हे वगळता एक दोनशे कोटीचा आपण टार्गेट ठेवलेला आहे की निवडून आल्या आल्या खेचून आणायचं दोनशे कोटी, त्यातले एक दोनशे प्रथम जे आपल्याला भरभरून मतदान पडले त्या पहिले खेड्यांना प्राधान्य देऊन एक एक कोटीचा निधी प्रत्येक ठिकाणी वाटप करायचा आहे. आणि एक आपण टार्गेट ठेवले किंवा सरकारशी विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडून मांडून एक एक दोन हजार कोटीचा निधी एक आपल्या कार्यकाळामध्ये आपल्या हातून घडावा व त्याचं कार्य घडावं, हे आपण एक टार्गेट ठेवलेलं आहे प्रत्येक गोष्टीचं. तेवढं टार्गेट आपल्याला अचीव करायचं आहे येणाऱ्या काळामध्ये. त्यासाठी आपल्याला हिरा या चिन्हासमोरील मतदान करायचं आहे बटन दाबून. आणि हा एक असा एक आदर्श एक आचारसंहितेचं पालन करणारा आपण एक उमेदवार असणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, हे जो निधी आहे हा निधी जे आपण वाटप करतो इतर जे सरपंचांद्वारे आपला जो निधी जातो गावागावामध्ये, तर एकाही सरपंचानं म्हणा वीस टक्के तीस टक्के कमिशन विष्णुभाऊ ह्या भावी आमदारांनी किंवा येणाऱ्या ह्या आमदारानं झालेल्या दोनशे कोटी जे आणले त्याचे वाटप करणारे भविष्यात जे काही निधी दिला तर त्या निधीमधून वीस टक्के तीस टक्के निदान चाळीस टक्क्यापर्यंत कमिशन खातात. आणि ह्या विष्णुभाऊनं कमिशन खाल्लं असं एका आमदारानं माझ्या कार्यकाळात फक्त बोलावं किंवा आपल्याला गावामध्ये एक कोटीचा निधी दिला आणि त्याच्यामागे विष्णुभाऊनं वीस टक्के तीस टक्के दहा टक्के काय ना काहीतरी कमिशन खाल्लं, हे एवढं जर सांगावं आपण तिथंच शूट करणार, विधानसभेच्या समोर स्वतःला शूट करून घेणार, हे लक्षात ठेवा. हा ओपन चॅलेंज, हा मराठा आहे, करट कट्टर मराठा, सर्व समान समाजाला सोबत सोबत घेऊन चालणार मराठा आहे. आणि आरक्षण आरक्षण घेणारच. बाकीचे बी मुद्दे आहेत, आपण सर्व मुद्द्यांना तोंड देणार आहोत, सर्वांचा हिसाब होणार आहे. मी कुणाच्याच असं विरोधात नाही किंवा कुणाचा समर्थक नाही आहे आतापर्यंत.
तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, सामान्य आहे, तळमळ करतंय, ह्याला आपण प्रति साथ दिला पाहिजे. आज आश्चर्य आश्चर्य सर्वांना वाटू लागलं किंवा उमेदवार आलाय स्वतः. आतापर्यंत कोणीच उमेदवार आला नाही त्यांच्या अं, दुकानापर्यंत, शॉपपर्यंत. आणि स्वतः एकदम प्रत्येकांना मी सांगितलेलं आहे, उत उत्स्फूर्त मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद भेटलेला आहे आपल्याला. तर पुन्हा पुन्हा सांगतो, हिरा डायमंड हे नऊ क्रमांकाचं आपलं चिन्ह आहे. आपल्याला आपला आवाज बुलंद करण्यासाठी आपल्याला भरभरून मतदान करायचं आहे. ये निवडणूक तो आती और जाती रहेंगी, मगर विधानसभा में हमारी आवाज़ जिंदी रहनी जिंदा रहनी चाहिए, ये हमारा मकसद है. तर मी तस इथंच थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय जवान, जय बळीराजा.